सूर्यदेवा, तुमची आणि या चळवळ करणाऱ्या लोकांची अवस्था एकसारखीच झालेली आहे.
मंगरुळ, तालुका तुळजापूर येथे हजरत ख्वाजा सैफन मुल्क यांच्या दरगाहचा जीर्णोद्धार व कळसारोहण संपन्न.
सूर्यदेवा, तुम्ही या जनतेला प्रकाश देता, ऊर्जा देता, त्यांची काढलेली पिके वाळविता, त्याचबरोबर त्यांची धुणं वाळवता, पण ही जनता तुम्हाला कधी नारळ देत नाही.
मंगरुळ, तालुका तुळजापूर येथे हजरत गैबी पीर दरगाहजवळ हजरत ख्वाजा सैफन मुल्क रेहमत अली यांच्या दर्ग्याचा जीर्णोद्धार व कळसारोहण नुकताच संपन्न झाला असून दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी यांच्या उरूस निमित्त सायंकाळी 6 वाजता मंगरुळ येथील मुलांनी परिवाराच्या वतीने संदलची मिरवणूक काढण्यात आली होती.
ही जनता म्हसोबाला नारळ देतील, आई मरगायला नारळ देतील, पण सूर्यदेवा त्यांच्याबरोबर तुम्हाला कधी नारळ देत नाहीत. तशीच अवस्था या चळवळ करणाऱ्या लोकांची झालेली आहे.
ही मिरवणूक रात्री 8 वाजता दर्ग्यावर पोहोचल्यानंतर उपस्थित मुलानी परिवार, नातेवाईक, भाविकांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत संदल चढवण्याचा कार्यक्रम संपन्न झाला.
ही चळवळ करणारी लोकं शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव मिळावा म्हणून आंदोलन करतात, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून आंदोलन करतात, शेतकऱ्यांच्या पिकाला दिवसा लाईट मिळावी आणि ती मोफत मिळावी म्हणून आंदोलन करतात.
मागील 6 महिन्यापासून या दरगाहचे बांधकाम चालू होते. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी हैदरा, तालुका अक्कलकोट येथील हजरत ख्वाजा सैफन मुल्क रेहमत अली यांच्या उरूस संपूर्ण झाले.
पण हीच चळवळ करणारी लोकं ज्यावेळी इलेक्शनला उभारतात त्यावेळी हीच जनता त्यांना साधं मतदान करत नाही, त्यांना साधं मत देत नाही. त्यामुळं सूर्यदेवा, तुमची आणि या चळवळ करणाऱ्या लोकांची अवस्था एकसारखीच झालेली आहे.
त्यानिमित्त मंगरुळ येथील उर्स साजरा करून उपस्थित भाविकांच्या हस्ते कळसारोहण करण्यात आले.
पण सूर्यदेवा, तुम्हाला जरी नारळ नाही दिला तरी तुम्ही थकत नाही, तुम्ही या जनतेची सेवा करताच.
दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी हजरत ख्वाजा सैफन मुल्क रेहमत अली यांचा उरूस संपन्न झाला.
तसंच सूर्यदेवा, ह्या चळवळ करणाऱ्या लोकांना तुम्ही ताकद द्या.
या उरूस निमित्त काटगाव, मुंबई अकलूज, कोल्हापूर, कुंभारी वडगाव, गांजा जळकोट, माकणी, कनगरा, कोर्टी, मेंढा, तुळजापूर, मंगरुळ, खोताचीवाडी, सरडेवाडी, तीर्थ बुद्रुक, तीर्थ खुर्द, बिजनवाडी, पोहणे.
तुमचा आदर्श ही चळवळ करणारी लोकं नेहमी घेऊ द्यात आणि तुमच्यासारखंच कार्य या चळवळ करणाऱ्या लोकांच्याकडून होऊ दे, त्यांना थकू देऊ नका, एवढीच माझी तुमच्याकडं प्रार्थना आहे. धन्यवाद.